नमस्कार. शिवउद्योग संघटना आणि राष्ट्रकूट व्हर्च्युअल लर्निंग सेंटर यांच्या वतीने आपण U P S C civil services, M P S C civil services, combined defence services आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमी यांच्या ज्या परीक्षा असतात त्यासाठीचे वर्ग हे सुरू करत आहोत. यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की एक महत्त्वाची गोष्ट आहे, प्रशासनामध्ये आपल्याला अधिकारी म्हणून जर जायचं असेल तर U P S C civil services किंवा M P S C civil services ह्या परीक्षा द्याव्या लागतात. तसंच जर आपल्याला सैन्य दलात म्हणजे मग ते एअरफोर्स असेल, नेव्ही असेल किंवा आर्मी असेल, ह्या कशातही जर आपल्याला अधिकारी म्हणून जायचं असेल तर आपल्याला CDS म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस याची परीक्षा द्यायला लागते. आणि जर आपण NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमीसाठी जर क्वालिफाय झालो, त्यांची एंट्रन्स टेस्ट असते, तर आपल्याला सीडीएसच्या आधीची जी सगळी तयारी आहे ती नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे ह्या ठिकाणी करायला आपल्याला मिळतं. तर ही परीक्षा पण एक चांगली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ह्या कॅटेगरीमधली ही एक्झाम आहे. तर ह्या सगळ्याची तयारी आपण शिवउद्योग संघटना आणि राष्ट्रकूट व्हर्च्युअल लर्निंग सिस्टीम यांच्या वतीने आपण ही चालू करणार आहोत. तर आता यासाठी आवश्यक गोष्टी काय काय आहेत, तर हे संपूर्णतः व्हर्च्युअल लर्निंग ह्या कॅटेगरीमध्ये आपलं शिक्षण असणार आहे आणि आपल्याला महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे सिस्टीम ही आपल्याला सुरू करायची आहे. आता ह्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय काय, तर जी व्यक्ती किंवा जी संस्था ही सिस्टीम चालू करू इच्छित असेल त्यांनी स्वतःची एक क्लासरूम म्हणजे स्वतःचा एक वर्ग हा त्यांचा तयार असला पाहिजे. या वर्गामध्ये अंदाजे पंचवीस ते पन्नास मुलं बसवण्याची सोय असली पाहिजे. पन्नास पेक्षा जास्ती मुलं आपण एका वर्गामध्ये घेणार नाही आहोत. यानंतर त्या वर्गामध्ये एक इंटरनेट फॅसिलिटी, शक्यतो अनलिमिटेड इंटरनेट फॅसिलिटी असली पाहिजे. त्यानंतर एक स्मार्ट टीव्ही किंवा कोणतं तरी स्क्रीन आणि प्रोजेक्टर ह्या गोष्टी, एक कॅमेरा आणि माईक ह्याच्या ह्या गोष्टींची आवश्यकता आहे. आता सिस्टीम कशी असेल बघा की पहिला जो दीड तास असेल, वर्ग रोज असणार आहेत दोन तासाचे, तर त्यातला पहिला दीड तास हा प्री रेकॉर्डेड लेक्चर ही मुलांना ऐकवली जातील, दाखवली जातील या स्क्रीनवरून. ही लेक्चर ही एकतर इंग्लिश माध्यमातून असतील किंवा मराठी माध्यमातून असतील. आता ही लेक्चर दाखवल्यानंतर अर्धा तास त्या मुलांशी प्रत्यक्ष संवाद साधला जाईल. हा संवाद हा प्रत्यक्ष म्हणजे शिक्षक हे मेन सेंटरवरती असणार आहेत आणि तिथून जेवढ्या जिल्ह्यांमध्ये आपले सेंटर्स आहेत त्या मुलांबरोबर संवाद साधला जाणार आहे. हा व्हर्च्युअल संवाद हा असणार आहे. त्याच्यामध्ये कॅमेरा आणि माईक याची आवश्यकता आहे, कारण ज्या सेंटरवरती विद्यार्थी बसले त्यांना जे प्रश्न विचारायचे ते जे सेंटरवर असणारे शिक्षक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आता यामध्ये काय होईल की जो दीड तास लेक्चर झालेला आहे, दीड तासामध्ये जी मुलं शिकून घेतलेलं आहे तर ते हे मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीत समजलंय का हे तपासलं जाईल. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, डाऊट आले असतील त्यांना, तर ते तिथं सोडवले जातील. आता ही झाली एक टप्पा. दोन तासाचं डेली सेशन असेल, शक्यतोवर रविवारी सुट्टी असेल, आवश्यकतेनुसार रविवारी पण वर्ग हे अधिक घेतले जातील. दुसरा टप्पा असणार आहे त्याच्यामध्ये दर आठवड्याला एक चाचणी परीक्षा ही आपण घेणार आहोत. म्हणजे जे आठवडाभर आपण शिकवलेलं आहे तर ते सगळं मुलांना समजलंय का, आणि जर असं लक्षात आलं की चाचणी परीक्षेनंतर काही भाग समजलेला नाहीये तर त्यासाठी परत एकदा हे लाईव्ह सेशन हे परत घेतले जातील आणि मग ते समजल्यानंतर मग पुढं आपण कालक्रमण त्याच्यातून मार्गक्रमण करणार आहोत. आता ह्याच्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तो म्हणजे पिरियॉडिक टेस्ट. एक जसं आता सांगितलं ही आठवड्याची टेस्ट आहे. यानंतर साधारणतः तीन महिने झाले की एक मोठी टेस्ट त्यांची घेतली जाईल आणि जेव्हा अभ्यासक्रम बऱ्यापैकी पुढे गेलेला असेल त्यानंतर एक महिना ही टेस्ट सिरीज ही चालू असणार आहे. प्रत्येक टेस्ट, मग ती आठवड्याची टेस्ट असेल, तीन महिन्यांनी घेतलेली असेल किंवा ही जी टेस्ट सिरीज असेल, ह्या टेस्टचं अनालिसिस केलं जाईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. टेस्टचं अनालिसिस करण्याचं कारण हे असतं की विद्यार्थ्यांनी दिलेला जो पेपर आहे तो त्यांनी कुठच्या भावनेने सोडवला, त्यांचे विचार डोक्यात काय काय होते आणि अपेक्षित गोष्टी काय काय होत्या याचा विद्यार्थ्यांबरोबर ताळमेळ हे होणं आवश्यक आहे. आणि मग ह्यानंतर तीन प्रिलिम, ज्याला आपण मॉक प्रिलिम म्हणतो, म्हणजे जशी ऍक्च्युली प्रिलिम आहे, तर समजा UPSC जायचंय तर तुम्हाला दोन तासामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे, म्हणजे एकशे वीस मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे, तर आपण तसेच सोडवून घेणार आहे. आणि मग ह्या तयारीनंतर मुलांची पूर्ण तयारी ही इथं होणं अपेक्षित आहे. आता हे सगळं करण्यासाठी जी व्यक्ती किंवा जी संस्था सेंटर चालू इच्छित चालू करू इच्छिते त्यांना काय काय लागेल, तर एक वर्ग, त्याच्यानंतर प्रोजेक्टरची सोय, कॅमेरा, माईक. जर प्रोजेक्टर नसेल तर तुम्ही टीव्ही पण घेऊ शकता, पण पंचवीस ते पन्नास मुलांना ते दिसणं हे अपेक्षित आहे, त्यामुळे छोट्या स्क्रीनचा उपयोग नाही, पन्नास मुलांना सफिशियंटली दिसेल अशी गोष्ट पाहिजे. यानंतर प्रत्येक तासाला जे आपले वर्ग चालतील त्यावेळेला तुमच्या सेंटरच्या वतीने एक व्यक्ती ही तिथं अपेक्षित आहे की जी वर्ग कंट्रोल करण्याचं काम करेल. त्याचबरोबर जर काही टॉपिक समजले नाहीत तर जे शिक्षक आहेत, जो अर्धा तास आपण जो प्रत्यक्ष संवाद साधणार आहोत तिथं, तर त्यामध्ये शिक्षकांना तो आधीच प्रश्न सांगेल की हे हे टॉपिक मुलांना कळलेले नाही, तर एक प्रकारे तो इंटरप्रिटर ह्या प्रकारचं काम हे त्या व्यक्तीचं तिथं असणार आहे. आता ह्या पद्धतीमध्ये आपण शिवउद्योग संघटनेच्या आणि राष्ट्रकूटच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आपले वर्ग सुरू करण्याचा हा मानस आहे. आता यामध्ये आपल्याला जर भाषेची अडचण येत असेल तर इंग्लिश आणि मराठी असे दोन सेपरेट मीडियमचे वर्ग हे आपले असणार आहेत. त्यामुळे ज्यांना मराठीमधूनच तयारी करायची त्यांच्यासाठी काही समस्या नाहीये, ज्यांना इंग्लिशमधूनच तयारी करायची त्यांच्यासाठी समस्या नाही. दोन्ही वर्ग वेगवेगळे असल्यामुळं आपल्याला याचा एक मोठा लाभ हा होणार आहे की दोन मीडियम एकत्र करून गोंधळ हा होणार नाही. हे वर्ग अतिशय अल्प दरामध्ये आपण सुरू करणार आहोत. विद्यार्थ्यांना जे काही त्याच्यासाठी भरावं लागणारं शुल्क आहे ते तुलनेत कमी असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्या शिवउद्योग संघटनेचे सेक्रेटरी आणि राष्ट्रकूटचे अध्यक्ष श्री प्रकाश ओहळे सर यांचा क्रमांक इथं पटलावर आपल्याला दिसतोय. तर ह्या क्रमांकावरती आपल्याला संपर्क करायचा आहे आणि अधिक माहिती जी आहे ती त्यांच्याकडून इथं आपल्याला घ्यायची आहे.